alibag चे आमदार महेंद्र दळवी हे सुनील तटकरेंचे पाय धरून मोठे झाले की लोकसभेला तटकरे, असा तिखट सवाल शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी विचारलाय. राष्ट्रवादीचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी alibag चे आमदार महेंद्र दळवी यांच्यावर केलेल्या टीकेनंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी जोरदार पलटवार केलाय. alibag ला येण्याची भाषा करणाऱ्यांच्या स्वागतासाठी महाप्रसादाची व्यवस्था करून ठेवली आहे, असा इशारा त्यांनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी mahad येथे पत्रकार परिषद घेऊन alibag चे आमदार महेंद्र दळवी यांच्यावर तोंडसुख घेतलं होतं. तटकरे यांच्या पायाला हात लावून मोठे झालेले दळवी alibag ची नगरपालिका सांभाळावी, रस्त्यांसाठी जनतेला आंदोलन करण्याची वेळ का येते, असे काही सवाल उपस्थित केले होते. तसंच दळवी यांच्या कौटुंबिक विषयाला छेडण्याचा प्रयत्न करतानाच alibag ला येऊन बोलावं लागेल, असा इशारा देशमुख यांनी दिला होता. यावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी जोरदार पलटवार केलाय. हिंमत असेल तर देशमुख यांनी alibag ला येऊन दाखवावं असं म्हटलंय. देशमुख आता काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेलेत, त्याआधी तटकरे कुटुंबाबाबत काय म्हणायचे याची एकदा आठवण करावी, असा सल्ला त्यांनी दिलाय. जिल्ह्यात डोंबाऱ्याचा खेळ सुनील तटकरे करत आहेत. सुनील तटकरे यांचे पाय धरून आमदार दळवी पुढे गेल्याचा जो शोध देशमुख यांनी लावलाय तो हास्यास्पद आहे. तटकरेंचे पाय धरून दळवी नाहीत तर लोकसभेला निवडणुकी निवडून आणण्याचं काम शिवसेनेनं आमदार दळवी यांनी केलं. त्यावेळी तटकरे दळवी यांच्या घरी फेऱ्या मारत होते, त्यांना मताधिक्य मिळवण्यासाठी विनंत्या करत होते. त्यामुळे देशमुख तुम्ही टीका करत आहात ते थांबवा, अन्यथा जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा शेवटी केणी यांनी दिलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी आमचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्यावर टीका करण्याचा जो केविलवाणी प्रयत्न केला आहे की डोंबाऱ्याचा खेळ थांबवा, डोंबाऱ्याचा खेळ आमच्या नेत्यांनी चालू केला नाही देशमुख, तो तुमच्या नेत्यांनी चालू केला आहे. आमचे नेते महेंद्र शेठ दळवी हे मदाऱ्याचं काम करतात. कधी डमरू वाजवायचा आणि कधी कोणाला नाचवायचं हे त्यांना चांगलं कळतो. तुम्ही काल परवा काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलात, त्यावेळेला करोनाच्या कालामध्ये तटकरे फॅमिलीवर तुम्ही जी काय टीका टिप्पणी केली ती सुद्धा साऱ्या महाडकरांना माहिती आहे. आणि भरतशेठ गोगावले यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका टिप्पणी केली होती. त्यावेळेला तिथल्या शिवसैनिकांनी जो तुम्हाला प्रसाद दिला आणि तो प्रसाद कमी पडला की काय म्हणून तुम्ही alibag ला येण्याची जी भाषा करत आहात, त्यामुळे तुम्ही alibag ला याच, मी व्यवस्था चांगली चोख केलेली आहे महाप्रसाद द्यायची. त्यामुळे तुम्ही जो दुसरा वक्तव्य केलात की सुनीलजी तटकरे यांच्यावर यांचे पाय धरून महेंद्र शेठ पुढे गेलेत, महेंद्र शेठ दळवी हे सुनील तटकरेंचे पाय धरून गेलेत नाही. तटकरे साहेबांना ज्या लोकसभेला निवडून आणण्याचं काम महेंद्र शेठनी केलं आणि महेंद्र शेठनी चे त्यावेळेला महेंद्र शेठचे त्यावेळेला तटकरे साहेब सकाळी, रात्री, दुपारी किती वेळा यायचे की महेंद्र मला काय होईल खरं दिसत नाही, alibag मध्ये लीड मिळेल की नाही, ह्या ज्या विनवण्या करत होते ते तुमचे सुनील तटकरे साहेब करत होते. त्यामुळे धनंजय देशमुख तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जी टीका टिप्पणी तुमची जी चालू केली त्या टीका टिप्पणीला जर तुम्ही वेळेत जर थांबवलीत नाही तर तुम्हाला जशास तसा उत्तर दिला जाईल. धनंजय देशमुख, तूर्तास एवढंच.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.